हाय, नमस्कार सगळ्यांना.
अगं दम पिले.
पिलीला खायची आहे अंड्याची भुर्जी, है ना पिले? आईने हो कशी मस्त खळगुट केले, अंड्याचं खळगुट करायचंय, ते चाललंय अंड्याचं फोडून भाजायचं.
रस्सा म्हणावं मम्मीला.
रसा रसा. इकडं भाकरी केल्या छान अशा. आणि तुम्ही म्हणसान ताई तुम्ही का नाही केलं, तर मी ना आपण आपण दोघांनी काय केलंय हो?
कंच मोडली, जनावरांना काय टाकलं?
आपण टायलीतनं काढलं वरनं आणि आम्ही कणसं मोडली, कारण की आता आईला ना आपल्याला रानातच जायचंय ना. आईला म्हणलं तुम्ही करा भाजी, मी कणसं मोडते, मी तुमचं काम करते, तुम्ही माझं करा, हाय ना? तर कणसं मोडून टाकली आता मस्त अशी. मला लय आवडतात कणसं मोडायला. अजून
अगं तू एका जागेवर थांबा ना.
जाते रानात बसलंय मांडा आहे 2 एकर मग.
<laughs> रानात आणि ही पिली कुठे ठेवू आपापशी?
तिला टायलीत कोंडायची.
<laughs> जुळी बांधायची टायलीला, है ना? जाऊ आपण हा? हा रानात जाऊ कणस मोडायला. मला लय आवडतात कणस मोडायला. हो, लय खुश झाली आपण घेतलं. आपण घेतल्या खुश झाली वे. काय तिला आपा लय आवडतात है ना? लाडके आहेत ना तुझं? हो, आजी आपा लागतात तिला. आजी आपा नसले म्हणजे तिला वाटतं कोणच नाही काय की घरी, है का नाही?
कोणच नाही घरी, कोणच नाही घरी, कोणच नाही.
आई ना आपा काय करते, सकाळी जातात त्यांना 12-1 वाजता येतात माघार रानातनं, त्याच्यामुळं तिला तेवढं 2-3 तास कस तरी होत आहे ना माव. पप्पा असती, मम्मी असती, पण तिला आजोबा लागते तो आप्पा आप्पा ना. हा, तर चला या मग मस्त अशी भाजी आणि भाकरी छान पैकी खायला पातळ हो अशी छान भाजी केली. आम्हाला असलीच भाजी आवडती लय, उकडून अंड्याचे. काय तुला आवडते का काय? तर हाय आणि पिलीला आंघोळ घालायची, गार लागते लय, त्याच्यामुळं नाही घातले है ना? हा काय लोक लयच लयच हसली, लयच हसली.
कटाळली.
खाली कोटाळली वय, म्हणून आपण घेतल्यावर खुश झाली. आजी आजी होती की आजी पशी राहते निवांत एकदम. आम्ही कोणचं मोडस तर आजी पशीच होते है ना? हा, तर असं द्या बाय सगळ्यांना. आणि आमच्या पिल्लीसाठी एक लाईक करा, कमेंट करा. काय हा, bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye Bye bye.
करायची. Bye bye.